मी काय म्हणतो ऐक ना म्हातारं.
नाही तुम्ही गरम करून देता.
अरे त्याला ते गार कर. काय रे जख मारायला गेली कुठं काय ना, कुठे गेली ग? कुठे गेली? हा
एवढे
काय करू राहिली तिकडं तू?
काय करू राहिले म्हणजे?
हा
बाहेर माणसं यायचं बोलायचं नाही का मग? घरात पिंजऱ्यात बसून
कॅमेरा तिथं उद्योग नाही का तुला घरामध्ये?
काय उद्योग नाहीये तुमच्या आणि घरात गेला का घरात, बाहेर गेला का बाहेर पाहायचं का?
तुला एक सांगायचं इकडे दोन
तिथूनच बोला.
ब ऐक ना, ये बाहेरचं ऐक.
कोण नाही ऐकत बाहेरचे, रिकामी नाही तुमचं ऐकत बसाय बाहेरचे.
दोन मिनिट ऐक इकडे ऐक तसे दोन मिनिट ऐक.
पोरगी चहा पिते ना?
ऐक मी काय म्हणतो ऐक, दोन मिनिट ऐक ना. चक्रवाणी वा ते म्हातारं ऐक मग ते ऐक. अरे मी काय म्हणतो ऐक ना म्हातारं. अरे सांगू राहिलो ना कान सांगू इकडे या ते म्हातार म्हातार नाही सांगू राहिलो बदिराने वागू राहिलो.
भंगार नाही तर म्हातारा नाही तर पोरगी माझी चहा पिते दिसत नाही का? ते बा
ते ये घे ये घे ना बॉल घे चम्मच चम्मच घ्या ना.
तिथून सांगता येत नाही का? इकडं वाकावं लागतं का?
अरे ते चहा गरम आहे.
नीट पे का भतीर नाही तर बापा वस पडेल. काय डोक्यात काय खुळ भरीत आहे काय माहिती.
आपलं लय झालं लय वर्षांनी आहे ना.
हा आपल्या आपल्या याच्यात लाईनीत घ्यायचं बांधून. काय काय इवळते काय इवळते, कशाला इवळते तुम्ही?
तो पाणी ते वडील बरं का, पाना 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 वडील
नुसतं येऊन जाऊन माझ्या मागे इवळत इवळत राहते दिसतंय.
काय आहे त्यांच्या घरात घेणं
त्यांच्या घर म्हणजे काय म्हणजे मग शेजार धर्म राहतोय, जावा लागत तुझं या पाय भन्ना भिन्ना.
या पाय पन्ना पण वडील लय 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 वर्षांनी केलं तर हा
हा तुम्ही ना असं हात उचलायचं काम करू नको सांगत या. भंगार नाही तर लाज वाटत नाही.
याची काय कोणी मारलं?
कशाला मारलं कशाला मारलं कशाला मारलं?
मारलं नाही मी. मी बायांवर हात नाही उचलत.
हात नाही उचलत, फक्त उचलून पाहता, फक्त उचलून पाहता का?
नाही उचलत मी. अय निघ नाही उचलत उचलत नाही.
मग निघ म्हणजे निघ म्हणजे
सवय नाही तशी बायांवानी मला हात उचलाय.
सवय नाही बाहेर म्हणे
तुमची तुम्ही घे तू तुझा लय घाण सवय. कोणावर हात उचलते तू? कोणावर हात उचलते तू?
कोणावर हात उचल हा तिकडे.
हे कोण सांगितलं तुला असं?
हे कोणी सांगितलं तुला असं?
कोण सांगितलं?
बाहेर माणसं घरात घरात बाहेर माणसं आले का घरात लपून बसायचं.
सवय मला लपून लपून सवय मला.
सवय सवयच येते तुम्हाला.
कोणी आलं तर ए दे रे, मग तेव्हा काय करायचं?
म्हणून तर ओळखत नाही तुम्हाला बाहेर.
मला नाही ना ओळख नाही लागत, मी बाहेर लय ओळख आहे माझी. एवढेच नाही, लय एक लाख पुढं ओळख आहे माझी.
नाही असणारच ना मग. एक लाख
ए नको लिहू ग. चहा गार झाला, गार पिऊन घे. खाऊ नको.
तो बरोबर तो बरोबर पप्पाने
गार झाला.
नाही, तुम्ही गरम करून देता.
ए, त्याला ते गार करतो ना अजून, मग पिया लवकर माझी येईल.
भंगार रावलं बिचे नाही तर.
मंगळावता मंगळावता.
तू पिले का ग मावच्या?
मग काय करायचं आज?
आई काय करायचं, तूच करून घे.
किती ग- गरम आहे, गार आहे पाय ना. चाय गार आहे, गार आहे का?
गाड का कुणामीच्या
हो. लय वर्षांनी नको काय माझ्यासमोर असं काय पिऊ राहिला? जोरदार पी ना मग, जोरदार पी ना मग.
काय जोर जरा काय कुत्र माग लागलं का मला?
जाऊ दे पो, तुझ्या पुढे नाद नाही. ए ए
तुला नाही बा.
पाहू नको, पाना पण ओढून टाकेल.
म्हातारा का तू उभं राहिले ते एखादी म्हणते दोन चार बाटल्या भरते चालू करायचं तर तो गेला म्हणते चावी तुमच्याकडे.
कोण?
तू रात्री त्यांनी कुलूप काढली.